छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठीचा सीझन पाच हा प्रेक्षकांच्या सध्या चांगलाच पसंतीस उतरतोय. या कार्यक्रमाने यापूर्वीच्या बिग बॉस मराठीच्या सीझन्सचे सगळे टी आर पी रेकॉर्ड्स मोडलेत असं दिसतंय आणि याला कारणीभूत ठरतोय तो घरातल्या सदस्यांचा खेळ. निकी, जान्हवी, अरबाज आणि वैभव यांच्या चौकटीने सगळ्यांवरतीच भारी पडायचं ठरवलं. पण असं असलं तरी आता त्यांच्या विरुद्ध suraj chavan उभा ठाकल्याचं दिसणार आहे. या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज आज सगळ्यांवर भारी पडताना दिसणार आहे. त्याचं रौद्र रूप त्या निमित्ताने आज सगळ्यांनाच पहिल्यांदाच पाहायला मिळतंय. यापूर्वी सगळेच सूरजला गेम कळाला नाहीये असं म्हणत होते, मात्र आता त्याला देखील घरातले दोन आठवडे होऊन गेले. हळूहळू त्याला देखील गेम समजायला लागलाय. त्यात आता त्याला कॅप्टन्सी महत्वाची असते हे देखील उमगलंय. त्यामुळे आता या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये तो जोर लावताना दिसतोय. एकटा सूरज आता सगळ्यांशी भिडताना दिसत आहे. टीम बीचे सगळे सदस्य बाद झालेत आणि फक्त सूरज, निकी, जान्हवी, निखिल आणि अरबाज हे खेळताना दिसणार आहेत. या प्रोमोमध्ये असंही दिसतंय की वैभव सूरजला तू हातपाय का मारतोयस असं विचारतोय. त्यावर सूरज रागात वैभवला मी मला काय पाहिजे ते करीन असं सांगतोय. तर तो एकटा अरबाजला नडताना दिसतोय. अरबाजला सुद्धा तो आवरला जात नाहीये. या टास्कमध्ये सूरज निखिल आणि अरबाजवर भारी पडताना दिसणार आहे. तो या दोघांनाही ओढत घेऊन जातोय. अगदी बिनधास्त स्टाईलमध्ये त्याला खेळताना बघून घरातले सगळेच सदस्य चकित झालेत. आणि विशेष म्हणजे हा प्रोमो आल्यानंतर आता नेटकरी देखील त्याचा हा रांगडा अंदाज पाहत त्याचं कौतुक करताना दिसतात. असाच नड तू त्यांना त्यांना असंच भिडण्याची गरज आहे असं देखील अनेक जण म्हणतात. त्यामुळे सूरजचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालतोय. तुम्हाला काय वाटतं, आजच्या टास्कमध्ये नक्की कोणती टीम जिंकेल आणि सूरजचा हा गेम त्याला ट्रॉफीपर्यंत नेऊ शकेल का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.